आज भोकरमध्ये ज्या विकास कामाच्या नावाखाली जनतेचा पैसा उडवला जातोय आणि काँग्रेस पक्षाच्या काही माझ्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी या निधी वाटपाच्या नावाखाली जो पैसा उडवला जातोय त्याला विरोध केल्यावरती आज भोकरला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, त्यामध्ये बाळासाहेब रावणगावकर असतील, सुभाषराव किन्हाळकर असतील, अशा अनेक लोकांना, गोविंद पाटील गोड असतील, यांना नजरकैदेमध्ये टाकून पोलिसी बळाचा वापर, सरकारचा गैरवापर करून, पोलिसांचा गैरवापर करून विरोधी पक्षातील लोकांना घाबरवण्याचं काम चाललेलं आहे. 42 किलोमीटर रस्ता दुरुस्त करण्यासाठी तब्बल 550 कोटी रुपये नेमके लागतातच कसे, याचा हिशोब सरकारनं दिला पाहिजे, माजी मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे. आणि ही दंडेलशाही, ही अरेरावी काँग्रेस पक्ष सहन करणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या आणि माजी मुख्यमंत्र्यांच्या दादागिरीला काँग्रेस पक्ष घाबरणार नाही. या दंडेलशाहीचा मी युवक काँग्रेसचा